नमस्कार मंडळी, आम्ही तिरुपतीहून निघलो कोल्हापूरकडं आणि आता रस्त्यात चालू आहे भाकरी कोरड्याच बनवून. इकडं गणेशना चूल पेटिली, जळतान जमा केलं सगळ्या पडितातून. लय मोठं पडित आहे इथं, दगड पाहिले तीन. आणि सोनूची मम्मी बघून
पीठ भिजवतीये. अहो एक छोटं ताट आहे ना, आणि पीठ जास्त भिजवा दोन वेळेस भिजू सर, एकाच वेळेस भिजून घ्यायचे. बघ झालं भिजून.
हा तर चपात्या आहे आणि निकिता इकडं कांदा कापू राहिली, कांदा तर ती पिठलं करू राहिली.
बेसन हा हा
हिरव्या मिरच्या कापल्या, कांदा कापला,
जिरे मोहरी रेडी आहे.
नितारा लसूण सोलला, शेंगदाणे शेंगदाणे टाकून वाटतं पिठलं आहे ना.
टाकून बाबा टाकून छान लागते.
हा तर हे असं चालू यायचं. आणि हे इकडं आमचे साडू दगडावर जाऊन लोळू राहिले तिकडं.
त्यांना खूप भूक लागलेली आहे.
एखादा निगंबर खालून इचू काटा आणि अशा ठिकाणी चावण की <laughs> औ ओ साडू, लय भूक लागली होती त्याला.
बोला. जेवणाची वाट पाहतोय, कधी रेडी होईल कधी नाही.
हा काय झालं, आम्ही दोन चार दिवस बाहेरच खाऊ राहिलो इकडे, इडली डोसा
इडली सांबार, इडली सांबार त्यावर चालू आहे.
आणि राईस आहे ना, तोंडाची चव गेली तर.
राईस फक्त. चव पण नाही, काही नाही, तेवढं खाल्लं का लगेच भूक लागते.
हा तर मग आपलं महाराष्ट्रीयन फूड आता चालू आहे बनवणं. तर मग थोडस थांबा, एक दहा मिनिटातच रेडी होतं बरं का साडू.
ओके ओके, आता एवढा वेळ कंट्रोल केला, अजून थोडा वेळ.
बिलकुल. तर दाखवतो मी तुम्हाला याची रेसिपी.
बायांची पण मेहनत.
बायांचीच मेहनत आहे, आपण तर खायचीच मेहनत घेणार आहे.
नुसत्या पलीकडच्या काड्या काढणार. काळ्या मुंग्या लय इथं.
सांभाळून हो. तर सोनूच्या मम्मीची पहिली चपाती लगे भाजत आली पा, ढंढन जाळ लागेले चुलीमध्ये. आणि इथं काळ्या मुंग्याला परेशान करू राहिल्या, गडीत पिठात घुसू राहिल्या.
हा अंगावर चढून राहिल्या.
हा डसन बरं का एखादी.
तेच ना, नाही आपल्या एवढं कमी पाणी.
आणि तेल लाव चपातीला, तेल लाव लवकर भाजन मग त्याला.
हो कच्ची राहते त्याला ना झोपा.
अगं भाजती.
आता चांगलं लागलं बघा दाल.
हा पण वाऱ्यानं तो तिकडे पुढे चालला आणि चपाती मागच राहू राहिली.
पुढं चालला ना.
<laughs> आणि हे इकडं भाज्याची तयारी चालली निकिताची.
भाज्या नाहीये, बेसन पीठ
मग <laughs> ते बेसन पीठ.
पिठलं करायचंय ना.
आणि हे इकडं साडू काय करू राहिले पाहू द्या मला. जाळ लावू राहिले का? फुका फुका जाळ.
वास घेतोय, वास घेतोय, कसं बनते.
हा तर हे काय आहे जरा बेसन पिठलं काय म्हणते त्याला, ते याच्यावरच चालू आहे आपलं गॅसवर आटपतं काम करू आहे का नाही.
बेसन, मराठमोळ जेवण,
हा झुणका भाकर
झुणका भाकर. भाकरच्या ऐवजी पोळी, झुणका पोळी.
चालतं काय नाही. आता सध्या आपल्याला पोटाची आग व्हायची आहे का नाही.
बघू, महत्वाचं इकडे महाराष्ट्रीयन जेवण पाहिजे.
हा
काही खरं नाही, कुठं बी गेलं तर आपल्या जेवणाशिवाय पोट नाही भरत.
नाही भरत आहे का नाही. गोबी राईस अन काय काय खाल्लं कोणी शिवकन्या दोन चार दिवस.
नुसते राईस खाऊ खाऊ आहे ना, मला ते राईस डोक्यात बसला आता.
हा <laughs>
घरी गेल्यावर खिचडीच खाणार नाही मी. हे एक जण आता पोळ्या भाजत.
साखर घेऊन ये.
काय जास्त येतील मुंग्या, साखर टाकले ना
नाही हो, साखरेच्या नादात गुंगान सोनूच पप्पा साखर खाण्याच्या नादात त्यांची त्यांची गुंग होऊन जातील त्या.
एकदम भारी जाळ लागला बरं.
हा मस्त लागलं बरं खरं. बाजूला
हा ते साडू मुंग्याला साखर टाकू राहिले. साडूचा स्वभाव कसा प्रेमळ आहे, त्याला वाटतं आपण आता जेवण करणार आहे, मुंग्या उपाशी राहायला नको.
त्यांना पण
कायम माणसानं असं दुसऱ्यांचा विचार केला पाहिजे मुख्य प्राण्यावर.
तो वासान इकडे येत आहे, ते पण ते पण वासान इकडे येत आहे.
हा हा सोनूच्या मम्मीची पोळी फुगली म्हणे, मी बघायला आलो पाहायला कशी फुगली तर ती हवा निघून गेली त्याच्यातून, पंक्चर झाली पोळी.
पंक्चर नाही झाली, मी हवा काढली त्याच्यातली जास्त हवा ना बॉम्ब स्फोट होण्याची शक्यता राहते.
मग चांगलं लॉजिक लावते गड्या तू.
साड्या पुढे करा का ना इकून या.
ही पाण्याची जार चाळीस रुपयाला भेटली आम्हाला, जी गावाकडे वीस रुपयाला भेटती. हे पहा एकदम मस्त खरपूस पोळी भाजली पहा.
जाळच इतका भारी लावलेला आहे, मस्त पोळ्या बाजू राहिल्या.
हा
पोळ्याची साईज थोडी छोटी ठेवा लागणार आहे, तवा लहान झाला.
काही हरकत नाही, काही हरकत नाही, ऍडजस्ट करून घेऊ आपण सगळे.
आता मसाला होतोय रेडी.
हा मसाला रेडी होतो. याच्यात जिरं, मोहरी, मिरची, कांदा.
वास तर एकदम खमंग आवाज वास होतोय.
हा साडूला एकदम
भूक लागली त्यांना जास्त खमंग येत असेल.
हा, कधी भेटेल कधी नाही.
त्याला जास्त खमंग वास येऊ राहिला. हे काय याच्यात जिरं आहे का नीता?
हो, जिरे, मोहरी, लसण,
नाही, हातात काय?
शेंगदाण्याची चटणी. अहो कराड्याची शेंगदाण्याची चटणी करून आणली घरून, आता खाऊन बघा भारी.
अच्छा. हम्म हम्म. बाई निकिता किती काम करती पा बर.
बाई
आत्ता लगे कांदा चिरत होती, त्याच्यानंतर आत्ता तीन ते बेसन पीठ कालवलं आणि लगेच चपाती भाजायला आली.
बापा बाप, म्हणजे
तुम्हाला काय दोघी बहिणींना इतकी चांगली भावजाई भेटेले.
मल्टीटास्किंग. हा,
हा मल्टीटास्किंग, मग सर्व गुण संपन्न.
नाही खरंच आहे खरंच,
हा तुम्ही तोंड भरून कौतुक करू राहिले, हा तुमच्या मनाचा मोठेपणा आहे.
गणेश दादा कसा हसतो आता, गणेश.
<laughs> नाही त्याला बी मनातल्या मनात खुशी होत असेल ना की बाबा मला खरंच इतकी चांगली बायको भेटली, मी नशीबवान आहे. त्याला जाणीव तर झाली असेल ना आपण बोलून दाखवल्यावर का साडू?
पण चांगलं वाटतंय हा. म्हणजे उतरायच्या आधी थोडंसं आलं होतं जीवावर, पण आता भारी वाटलं स्वयंपाक करताना.
तर आता किती वाजले?
आता वाजले असतील जवळपास बारा बारा.
बारा वाजले. बारा वाजेपर्यंत कोणा काही चहा बी घेईल नाही आणि नाश्ता बी करेल नाही.
काहीच नाही, काही
आणि रात्रीच्या रांगेत उभे राहून आम्ही दर्शन घेतलेलं आहे.
दोन
हा एक दोन वाजेपासून तर सकाळी सहा वाजेपर्यंत. तर आपल्या पिठल्यामध्ये यांनी बेसन पीठ कालवलेलं टाकलं, पाणी टाकलं. तव्यावरच करायचं होतं आपल्याला बेसन, पण ते इतक्या जाण्याला पुरलं नसतं. हा हा लोकसंख्या जास्त आहे, नऊ जण आहे लहान मोठे, आणि सगळ्याला भुका लागेली.
लोकसंख्या जास्त असल्यामुळे त्यातले तीन जण झोपलेले.
तीन जण गाडीत झोपेले. तर मग आपलं कसं बेसन कसं केलं आपण, टाक पाणी कर कालच्या वाणी.
पडले चवदार होणार आहे.
वा वा, केवून नाही होणार बाबा. आणि भुका लागल्यावर काही बी केलं तर चवदारच लागतं.
हे आहे बरं.
आणि भूक नसल्यावर सोनं बी द्या, त्याची चव नाही कळत.
माझी पोळी काऊन नाही फुगू राहिली सांगू का?
काऊन?
त्याला एकाच साईडला जाळ लागू राहिला.
अच्छा, मग एक साईडनं तर फुगायला पाहिजे.
मग फुगू राहिली ना एका साईडला.
हे जे चुलीत टाकेल जळतन दिसू राहिलं पहा तुम्हाला, हे पानं आहे, नारळ नाही ते.
नारळाचे. मग
हे पहा, हे झाड आहे.
मग फुगली सोनी बाबा फुगली.
फुगली का पोळी? फुगली पहा. कुठे?
ठीक आहे, फुगली फुगली.
हा, फुगली फुगली.
थोडा असं
तर हे झाड आहे पहा, हे कशाचं झाड आहे नक्की सांगा कमेंट करून. साडू तुम्हाला माहिती आहे का हो? हे कशाचं झाड आहे? तर
माझ्या मते ते निराचं झाड असणार आहे.
नीरा नाही, त्याला नारळावानी फळ आहे, खाली फळं पडलेले आहे वाळलेले.
हा निरा नाही, मग वेगळं असणार.
तर आता संशोधन करण्यासाठी साडू चालले बघा झाडाखाली, त्यांचा रिसर्च होईल आणि लवकरच आपल्या हाती रिपोर्ट येईल. तर रिपोर्ट आपल्या हाती आलेले आहे, बघू काय संशोधन आहे साडूंचं.
एक नारळाचाच प्रकार आहे हा.
नारळाचाच प्रकार आहे ना.
हा, पण यात काहीतरी नवीन दिसतंय, हे वेगळं फळ आहे, पण नारळाच्या ह्याच्यातच आपण मानलं जाईल. पूर्ण नारळासारखंच आहे कवच वगैरे, पण यामध्ये काय आहे ते नवीन हा पदार्थ पहिली वेळेस बघितलेला फळ.
तर ह्या झाडाचं नाव कमेंटमध्ये नक्की सांगा, नीट बघून घ्या हे झाड काय तर.
याच्यामध्ये गेरू पण एक.
तर इथं बाबा पण आलेले आहे बघा एक. काय बाबा जेवण करता का? खाना खाते? ओके, त्यांना थोडंसं जेवण द्या. तर बाबाला आपण जेवण दिलं, बाबा गेले आता. पिठलं भाकर चिवडा दिला त्यांना आपण. आणि इकडं आपली पिठलं एकदम रेडी होत आलं
बाबा आशीर्वाद देऊन गेले आता.
आणि चपात्या बी झाल्या पहा भरपूर. ह्या म्हणू लागल्या तिघी बी की तुम्ही जेवून घ्या माणसं माणसं, पण आम्हाला काही चांगलं वाटाना की कसं जेवू शकतो आपण, कसं गिटन.
कशी वाट आणला का तू? अहो आम्हाला वाटतं गरम गरम खाऊन घ्या.
तुम्ही एवढं मेहनत करू राहिल्या, करून खाऊ घालू राहिल्या आम्हाला.
पण गरम गरम खाऊन घ्यायचं ना. हा
नाही नाही, सगळे संगत जेवू आपण. आज थोडं एका माणसाला जीव राहतो, माणसालाच भूक लागती. गणेश जाळला भाऊ, डाना डाना. हाफ गॅस करा, हाफ गॅस.
चांगलं शिजलं ते तिथं.
नाही नाही, उद्या जेवढं शिजलं तेवढं चांगलं लागतं ते, जीव मिळून त्याचा.
पोळ्याला पटपट वाजू राहिले आता.
हा, ते खाली लागन बरं गणेश.
छान आहार पडला तर.
हा गॅ गॅस हाफ कर, खाली लागत असतं ते.
धरा धरा आता, धरा धरा पाठीला धरा, डुक डुक करतोय.
हा,
पोळ्या इतकं पटकन भाजू राहिलं.
तर जाळ इतका भारी लागला चुलीपासून पूर्वेला एक किलोमीटर.
हा
तिकडे पोळ्या भाजा नाही तर
भाकरी लागला ते पलीकडेच पेटत चाललाय.
काय तवा सोडून तिकडे भाजा तुम्ही, तेव्हा पोळ्या बरोबर बनतील त्या.
तवा खूप तपलाय बा.
हा इकडं हायवे बघा, हा बँगलोर हायवे, हा तिरुपतीहून बँगलोरकडे जातो.
हा तवा जर तिकडे ठेवला तर त्याच्यावर लाकडा मग.
ही इकडं आपली गाडी उभी आहे. हे दरावर साहेब झोपले आणि यांना आपण झोपू देऊ, कारण यांच्यावर आपलं सगळं डिपेंड करतं. आपल्याला जवळजवळ अजून आठशे किलोमीटरचा प्रवास करायचा आहे आणि ही रात्री आमच्या संग दर्शनाला होती, ते काही रात्री झोपेल नाही. जर झोपणी नीट झाली तर गाडी घुसन इकडं तिकडं. हे टाकल्या सोन्यापा कसा झोपला बसल्या बसल्यास.
असं म्हणा सोनू असं भाकरीमध्ये न भा- भाजीमध्ये काहीच निघणार नाहीये.
काहीच म्हणजे काय निघत असतं?
अहो, एखादा केस निघला की तुम्ही लगे दाखवते ना एखाद्या वेळेस उकून उकून.
सोनं चांदी? हा.
आज लगे डोळे झाकून जेवण करा.
बर.
यांनी टाकले गेलेले आज म्हणून.
<laughs> म्हणजे आमचेच केस निघत होते काय त्याच्यात?
हा मग.
बाई, म्हणजे चोराच्या उलट्या बॉम्बा या. तर झालं बघा आपलं पिठलं बी झालं.
आणि दोन तीनच पोळ्या राहिल्या बघा.
दोन तीनच पोळ्या राहिल्या.
ते सामान देणं चालू आहे तिकडं आता जेवायला मस्त.
तर इकडं चटई टाकली आपण गाडीच्या पाठीमागं. मला बी सांगा म्हणलं काही काम.
अहो, तुम्ही तुमचं काम करू राहिले, आपल्या फॉलोअर मंडळीला दाखवू राहिले आपण कुठं आलो, काय करतोय.
हा.
ते कोण करत मग?
बर.
झाले सोनूज पप्पा पोळ्या.
तर शेवटची पोळी आपली भाजली, तवा गरम आहे, तर आपण याच्यावर ठेसा करणार आहे.
मीठ टाक.
लसूण, हिरव्या मिरच्या आणि मीठ आहे ना?
थोडं मीठ टाकू सोडू नको. हा, थोडस मीठ.
हा, अर्ध्या घंट्याच्या आत तयार झालं आपलं सगळं का?
नाही तर.
का जास्त वेळ झाला?
हा, अर्धा पाऊण घंटा.
अर्धा पाऊण घंटा आहे ना.
पण नऊ वाजता स्वयंपाक.
नऊ माणसाचा स्वयंपाक. हम्म. रगड रगड रगड, चांगलं रगड.
हा, होतंय होतंय.
होतंय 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 ना निकिता?
बी पॉझिटिव्ह. बी पॉझिटिव्ह. तांब्या नाहीये ना.
तर तांब्या नाहीये. मीठ लागतं का तुला अजून?
हा, थोडस लागणारच आहे.
खरड बी झाली चालती, काही हरकत नाही. येरी तोंडी लावायलाच ती चालती भलीबुरी. लय बारीक काही करू नका.
मामाने खरंच केलंय.
खरड झाली
थोडी वाटतेच आहे.
काही नाही होत, चाल.
काय करायला त्याला खाली नको करून काय दुसरं. आता असंच घेऊन घ्या, याला पोळी नको घेऊन सांगते घेऊन.
तर चला मंडळी, लय भुका लागल्या, सगळं रेडी झालं आपलं, सगळेजण बसले जेवायला.
तिला पोळी द्या फक्त. चला, तुम्ही पण बसून घ्या मामा. गणेश, तू कांदा घे यांना.
हा, मी बी बसतो लगेच.
ते दादा.
बेसनाचं बघून. हा, या चपात्या खाली आहे, कांदे कापेले, मिरचीचा ठेसा आहे, कराळ्याची चटणी आहे. तर चला, धन्यवाद, बाय.